नमस्कार मित्रांनो, laingik samsya आज खूप कॉमन झालेल्या आहे, कारण की आजच्या स्थितीमध्ये मधुमेह व ब्लड प्रेशर याचं पण प्रमाण खूप वाढलेलं आहे. आणि तुम्हाला हे नक्की माहीत आहे की मधुमेह असेल किंवा ब्लड प्रेशरची काही आजार असतील तर तुम्हाला नपुंसकता येणारच आहे आणि ती वयाच्या थोडा लवकर येणार आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि त्याच विषयावर आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला शास्त्रोक्त मार्गदर्शन देण्याचा नेहमी प्रयत्न करीत आलेलो आहे आणि त्याच्यामध्ये मला आनंद पण आहे आणि मला कुठेतरी समाधान पण आहे. मित्रांनो, जर तुम्हाला मधुमेह असेल आणि जर ब्लड प्रेशरचा आजार असेल तर याचा अर्थ काय झालं की ब्लड प्रेशर आजार म्हणजे BP केव्हा वाढतो, जेव्हा आपली समजा जी नलिका असते, आपल्या रक्तवाहिनीची नलिका असते, ही नलिका जर थोडी दाबली आपण तर याच्यामधलं प्रेशर वाढेल आणि या प्रेशरमुळं काय होतं की आपलं BP shoot होतो. तर या BP shoot का होतो, कारण की आपल्या बॉडीमध्ये जितकं नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण पाहिजे ते कुठंतरी कमी होताना दिसून येतं आणि त्याच्यामुळं आपलं ब्लड प्रेशर वाढतं. ब्लड प्रेशर वाढलं की आपल्या हृदयाला फोर्सफुली आपल्याला पंपिंग करावं लागतं आणि ते कुठंतरी पंपिंग फोर्सफुली केल्यामुळं कुठे ना कुठे आपलं हृदय पण थोडं थकतं आणि त्यामुळं आपल्याला हृदयाचे आजार पण होऊ शकतात. तर मित्रांनो, हे आजार न होण्यासाठी जसं मी तुम्हाला नेहमी सांगत आलेलो आहे की laingik samsya तुम्ही फक्त तुमच्या इंद्रियामध्ये शोधू नका, कारण त्याचं मूळ कारण जे आहे ते डायबिटीज आहे का ब्लड प्रेशर आहे किंवा मानसिक आजार आहेत का काही ॲडिक्शन्स आहेत, याच्याकडे पण लक्ष देणं तुम्हाला अत्यंत गरजेचं असतं. जर तुम्हाला ब्लड प्रेशरमुळं किंवा डायबिटीजमुळं आलेली नपुंसकता असेल तर त्यासाठी माझ्याकडं एकदम रामबाण औषध म्हणजे L-आर्जिनिन, फोलिक ॲसिड आणि व्हिटॅमिन्स हे युक्त एक माझ्याकडं पावडर आहे. हे जर पावडर रोज सकाळी तुम्ही जर आपल्या नाश्त्याच्या पूर्वी किंवा नंतर एक पोळी रोज घेतली तर तुमचं BP पण कंट्रोलमध्ये राहील, तुमच्या बॉडीमध्ये नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण खूप छान राहील आणि रात्री जेव्हा तुम्ही सेक्च्युअल एन्जॉयमेंट करता तेव्हा तुम्हाला ताठरता पाहिजे तेव्हा पण तुमच्या इंद्रियाकडील नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण वाढवून जर रक्तवाहिन्या थोड्या फुलून जातील आणि तिकडचा रक्तपुरवठा वाढवण्यास हे डेफिनेटली L-आर्जिनिन हे मदत करतं. L-आर्जिनिनला म्हणूनच viagraचा बाप जे म्हणतात त्याच्यामुळेच म्हणतात की हे नैसर्गिक आणि विदाऊट एनी साईड इफेक्ट, याचे कोणतेही दुष्परिणाम नाहीत. हे तुमच्या बॉडीमध्ये फक्त इंद्रियाकडचं नाही तर पूर्ण बॉडीमधलं नायट्रिक ऑक्साईड वाढवून आपल्या हृदयाला, आपल्या रक्तवाहिन्यांना स्ट्रॉंग ठेवतं, चांगलं मेंटेन ठेवतं, मेंदूला मेंटेन ठेवतं. कारण की मेंदूकडचं पण ब्लड फ्लो वाढला तर आपलं मेंदू पण चांगलं कार्यरत राहतं, ॲक्टिव्ह राहतं. तुम्हाला काही मानसिक काही आजार असतील किंवा मानसिक चिंता असेल, अँझायटी असेल, डिप्रेशन असेल तरी एल आर्जिनिन तुमच्या शरीरावर चांगल्या रीती विदाऊट एनी साईड इफेक्ट चांगलंच चांगलं काम करतं. म्हणून हे माझ्या क्लिनिकला मी उपलब्ध करून दिलं आहे. मित्रांनो, हे जर तुम्हाला पाहिजे असेल ते माझ्या कोणत्याही क्लिनिकला उपलब्ध करून दिलेलं आहे. धन्यवाद मित्रांनो.